कधी कधी आपलेच लोक अशा परिस्थिती निर्माण करतात की ते आपले म्हणून घेण्याच्या लायकीचेही नसतात. विचार आधुनिक होऊ शकतात, पण जुनी मूल्य कठीण काळात आधार बनतात. जेव्हा जीवन आपल्याला अडचणीत आणते, तेव्हा ढोल वाजवणारे लोक बहुतेकदा आपलेच नातेवाईक असतात. ज्या घोड्यावर स्वार बुद्धिमान असतो तोच घोडा जिंकतो आणि ज्याचे डोके शहाणे असते तोच कुटुंब प्रगती करतो. ज्या कुटुंबात तुमची फसवणूक झाली तर दुःखी होण्याऐवजी तुम्ही आभारी असले पाहिजे, कारण यामुळे तुम्हाला खोट्या लोकांपासून मुक्तता मिळते. बदलाची भीती बाळगू नये. जरी तुम्ही काही चांगले गमावले तरी त्यापेक्षा चांगले काहीतरी मिळण्याची शक्यता असते. जो तुमच्यावर खरोखर प्रेम करतो तो त्यात बदल्यात काहीही मागत नाही. इतरांना वाईट बोलू द्या, कारण फक्त संकुचित विचारसरणीचे लोकच असे करतात. जर तुमचेच लोक तुम्हाला सोडून गेले असतील तर समजून घ्या की त्यांचे स्वार्थी हेतू पूर्ण झाले आहेत. आजकाल जे शांत आणि सरळ दिसतात तेच कधी कधी सर्वात धोकादायक ठरतात. नाती फुलपाखरासारखी असतात. जर तुम्ही त्यांना घट्ट धरले तर ते मरतात. जर तुम्ही त्यांना पूर्णपणे सोडून दिले तर ते उडून जातात. परंतु जर तुम्ही त्यांना प्रेमाने धरले तर ते त्यांचं सौंदर्य मागे सोडतात. मी फक्त मी जे सांगितले आहे त्यासाठी जबाबदार आहे, तुम्ही समजून घेतलेल्या अर्थासाठी नाही. नाती जोडणे ही एक कला आहे, परंतु ती टिकवणे ही एक साधना आहे. आपण बरोबर आहोत की चूक हे फक्त दोनच लोकांना कळते, देव आणि आपला विवेक. जर तुम्हाला आयुष्यात फसवले गेले तर ते ओझे बनवू नका, उलट ते एक आशीर्वाद समजा, कारण अशा परिस्थितीत बनावट लोक स्वतःहून निघून जातात. बदलाला कधीही घाबरू नका. जर काही हरवले तर याचा अर्थ असा आहे की काहीतरी चांगले मार्गावर आहे. खरा प्रियकर तुमच्याकडून काहीही अपेक्षा करत नाही, हे जीवनाचे अटळ सत्य आहे. तुमची टीका करणाऱ्यांना ते करू द्या, फक्त लहान लोकच अशा गोष्टी करतात. जर तुमचे स्वतःचे लोक तुम्हाला सोडून गेले असतील तर समजून घ्या की त्यांचे काम तुमच्यासोबत झाले आहे. आजच्या काळात एखादी व्यक्ती जितकी साधी आणि शांत दिसते तितके तुम्ही जास्त सावध असले पाहिजे, कारण कधी कधी हे लोक सर्वात धोकादायक ठरतात. नात्यांचे वास्तव फुलपाखरासारखे असते. जर तुम्ही त्यांना घट्ट धरले तर ते तुटतील, जर तुम्ही त्यांना पूर्णपणे जाऊ दिले तर ते उडून जातील, परंतु जर तुम्ही त्यांना प्रेमाने धरले तर ते त्यांचं सौंदर्य मागे सोडून जातील. जबाबदारी मी जे सांगितले आहे त्याची आहे, तुम्ही काय समजून घेतले आहे त्याची नाही. नाती संबंध बनवणे सोपे आहे, परंतु ते टिकवणे कठीण आहे. आपण किती बरोबर आहोत की चुकीचे हे फक्त देव आणि आपला आत्माच ठरवू शकतो.
जगात पालक हे एकमेव असे लोक आहेत जे नेहमीच त्यांच्या मुलांना त्यांच्यापेक्षा अधिक यशस्वी व्हावे असे वाटते. स्वार्थी हेतूने बनवलेल्या नात्यांचे काही मूल्य नसते. देवाला सर्वात जास्त प्रिय असलेली व्यक्ती तीच असते जी फसवणूक आणि अडचणीनंतरही सत्य आणि प्रामाणिकपणे आपले काम करत राहते. शेवटी तो नेहमीच जिंकतो. जो आपल्याला समजून घेऊ शकला नाही, त्यालाच आपल्याला गैरसमज करण्याचा अधिकार आहे. काही लोक आपल्याला फक्त त्यांच्या शब्दांनी आपले म्हणतात, पण प्रत्यक्षात ते कधीच आपले नसतात. नात्यांसाठी वेळ देणे हे झाडांना पाणी देण्या इतकेच महत्वाचे आहे. कोणी कितीही बोलले तरी स्वतःला शांत ठेवले पाहिजे, कारण वादळ कितीही भयंकर असले तरी ते समुद्राला कोरडे करू शकत नाही. या जगात फक्त तेच दुःखी राहतात ज्यांना स्वतःपेक्षा इतरांची जास्त काळजी असते. नतमस्तक होणे ही एक खूप चांगली सवय आहे, ती नम्रतेचे प्रतीक आहे. पण स्वाभिमान गमावून नतमस्तक होणे म्हणजे स्वतःचे अस्तित्व गमावण्यासारखे आहे. एक म्हण आहे, बेडकाला सोन्याच्या विटेवर बसवले तरी तो नाल्यात उडी मारेल. तसेच काही लोकांना कितीही चांगुलपणा दिसला तरी ते सवयीमुळे खोटे बोलतील. आजकाल लोक वर्ष बदलण्याची वाट पाहतात, परंतु आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहिले आहे. परिस्थिती बिघडली की आपल्या अपेक्षा आणि त्यातून बनवलेल्या दोन्हीही तुटतात. कांदे कापल्याशिवाय अश्रू येत नसतील तर विचार करा, जीवन किती कठीण आहे, अश्रूंशिवाय कसे जाईल? सगळे म्हणतात की जग स्वार्थी आहे, पण कोणीही स्वतःला स्वार्थी मानत नाही. हे वर्ष विचित्र गेले आहे. त्याने काहींची स्वप्ने हिरावून घेतली आणि काहींची प्रियजनांनी. वेळ, सत्ता, मालमत्ता आणि शरीर कदाचित तुम्हाला साथ देणार नाही, पण चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि खरी नातीसंबंध नेहमीच तुम्हाला साथ देतात. अहंकार आणि अहंकार हे माणसाचे सर्वात मोठे शत्रू आहेत. ते कोणालाही तुमचे होऊ देत नाहीत आणि तुम्हाला कोणाचेही होऊ देत नाहीत. पैसा फक्त जीवनशैली बदलू शकतो, पण ते विचार, हेतू आणि नशीब बदलू शकत नाही. सांत्वन ही या जगात सर्वात महागडी गोष्ट आहे. एक खोटे बोलणे माणसाला हजारो खोटे बोलायला लावते, पण खरे बोला, कारण एक शहाणा माणूस स्वतःला समजून घेईल. आयुष्यात तुम्हाला अनेक सुंदर लोक भेटतील, पण जीवन सुंदर बनवणारे खूप दुर्मिळ असतात. फक्त कपडेच नाही तर विचारांनाही ब्रँडेड केले पाहिजे. स्वतःची प्रशंसा करायला शिका, कारण नातेवाईक आधीच तुमच्याबद्दल वाईट बोलण्यास तयार असतात. पेन जेव्हा कधीतरी थांबते तेव्हाच तो चांगला लिहितो. माणसांच्या बाबतीतही असेच आहे. जो थांबणे समजतो त्याला चांगले कसे जगायचे हे कळते.
काचेसारखे स्वच्छ हृदय नेहमीच तुटते.
भावनिक लोकांना नातेसंबंध बांधायला सांगितले जाते, पण बऱ्याचदा तेच सर्वात जास्त दुखावले जातात. जसे पाणी आणि झाडे एकत्र येतात, तिथे हिरवळ येते. जसे मनाची साधेपणा आणि कौटुंबिक मूल्य असतात, तसेच जिथे मनाची साधेपणा आणि कौटुंबिक मूल्य असतात, आयुष्य स्वतःहून फुलते. एखाद्याला गैरसमज करण्यापूर्वी त्याची परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कोणीही स्वतःच्या इच्छेने स्वतःला बदलत नाही. कधी द्वेष आणि कधी प्रेम माणसाला बदलते. पिकलेल्या फळाचे तीन गुण असतात. ते मऊ, गोड असते आणि त्याचा रंग बदलतो. तसेच प्रौढ व्यक्तीचेही तीन गुण असतात. त्याच्यात नम्रता असते, त्याचे बोलणे गोड असते आणि त्याचा चेहरा आत्मविश्वास प्रतिबिंबित करतो. सर्वात मोठा कंजूस तो असतो जो इतरांसाठी आपली सर्व संपत्ती सोडून देतो. कधीही गर्व करू नका, कारण आकाशातून जमिनीवर पडायला वेळ लागत नाही. काही नाती अपूर्ण राहतात, पण त्यांच्या आठवणी खूप सुंदर असतात. तुम्हाला दुर्लक्ष करणाऱ्याला ओळखण्यास नकार द्या. तुमचा स्वतःचा कोण आहे हे नावाने नाही तर काळजीने ओळखले जाते. या जगात एकटा माणूस कठोर परिश्रम करतो आणि संपूर्ण कुटुंबाचे पोषण करतो, म्हणून त्याचा अभिमान बाळगू नका. उलट देवाचे आभार माना, त्याने तुम्हाला या उदात्त कार्यासाठी निवडले आहे. एखाद्या व्यक्तीचे खरे व्यक्तिमत्व तेव्हा बाहेर येते जेव्हा त्याला त्याच्या स्वतःच्या लोकांकडून दुखापत होते. ते कटू आहे, पण खरे आहे. धैर्य, कधीही हार मानू नका. अजूनही खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. ज्यांनी म्हटले की ते तुमच्या हातात नाही, त्यांनाही एके दिवशी ते दाखवावे लागते. नातेसंबंधांना वेळेत महत्त्व दिले पाहिजे, अन्यथा सुकलेल्या झाडाला पाणी देऊन नंतर हिरवाईची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. कोणावरही जास्त काळ रागवू नये, पण जेव्हा दुसऱ्या व्यक्तीला आपली गरज नसते, मग जबरदस्तीने नातेसंबंध टिकवून ठेवण्यात काहीही अर्थ नाही. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात समस्या असतात, पण प्रत्येकाला वाटते की त्याची समस्या सर्वात मोठी आहे. फसवणूक ही एकमेव फसवणूक नाही, पण जवळचे असल्याचे भासवणे ही त्याहूनही मोठी फसवणूक आहे. जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुमचे विचार नियंत्रित करा आणि जेव्हा तुम्ही सर्वांसोबत असता तेव्हा तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवा. जर नाते भावनांनी सुरू झाले असेल तर ते तोडणे कठीण असते आणि जर ते स्वार्थाने सुरू झाले असेल तर ते टिकवणे कठीण असते. रागाच्या भरात कधीही चुकीची गोष्ट बोलू नका. मनस्थिती चांगली होईल, पण बोललेल्या गोष्टी परत येणार नाहीत. परिस्थिती माणसाला तोडण्यापेक्षा मजबूत बनवते. आयुष्यात अनेक नाती असणे आवश्यक नाही, पण तुमचे कोणतेही नाते असो, त्यात जीवन असणे खूप महत्वाचे आहे. प्रत्येक सकाळ काही परिस्थिती घेऊन येते आणि प्रत्येक संध्याकाळ काही अनुभव घेऊन निघून जाते. चूक म्हणजे आयुष्याचे एक पान असते, पण नाते म्हणजे संपूर्ण पुस्तक असते. गरज पडल्यास चुकीचे पान फाडू नका, पण चुकीमुळे कधीही संपूर्ण पुस्तक गमावू नका. सूर्याचा किरण असो किंवा आशेचा किरण असो, दोन्हीही जीवनातील अंधार दूर करतात.
योग्य निर्णय घेणे म्हणजे क्षमता नाही, निर्णय योग्य सिद्ध करण्यात भारी क्षमता असते. जशी उकळत्या पाण्यात सावली दिसत नाही, तशाच प्रकारे अस्वस्थ मनात उपाय दिसत नाही. शांतपणे प्रयत्न करा आणि तुम्हाला प्रत्येक समस्येवर उपाय सापडेल. जगात कोणीही परिपूर्ण नाही, म्हणूनच आपण काही कमतरतांकडे दुर्लक्ष केले पाहिजे आणि नातेसंबंध जपले पाहिजेत. नात्यांचे महत्त्व देखील पैशासारखे आहे. कमवणे कठीण आहे, पण गमावणे खूप सोपे आहे. वेळेबरोबर चालणे आवश्यक नाही, सत्याबरोबर चाला. एक दिवस वेळ स्वतः तुमच्याबरोबर चालेल. जी लोक त्यांच्या भावना लपवतात, बऱ्याचदा ते सर्वात जास्त काळजी घेणारे असतात. वाचा, लिहा, कठोर परिश्रम करा, हसा आणि रडा, पण तुम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचे सुनिश्चित करा. आजच्या युगात तुम्ही आतून तुटलेला आहात हे कोणालाही दाखवू नका, कारण लोक तुटलेल्या घराच्या विटाही काढून घेतात. प्रत्यक्षात फक्त तोच जीवनाच्या युक्त्या समजतो जो प्रवासातील धूळ देखील पावडरमध्ये बदलतो. जिंकण्यासाठी तुम्हाला चिकाटीची आवश्यकता असते, हारण्यासाठी फक्त नाही म्हणणेच पुरेसे असते. विश्वास ठेवा की जेव्हा आपण एखाद्याचे चांगले करतो, तेव्हा आपलेही चांगले घडते. माणसाची सहनशीलता ही ताणलेल्या धाग्यासारखी असते. जर तुम्ही ती त्याच्या मर्यादेपलीकडे ताणली, तर ती तुटणे निश्चित आहे. ज्याचा स्वभाव वारंवार बदलतो, तो कधीही कोणाचा स्वतःचा असू शकत नाही. काळ आणि माणूस त्यांच्या कृतीवरून ओळखले जातात, कारण कोणाच्याही प्रार्थना व्यर्थ जात नाहीत, नाही कोणाचा शाप. दुसऱ्यांची टीका ऐकून तुमचा मार्ग बदलू नका, कारण यश कर्माने मिळत नाही, तर धैर्याने मिळते. जर कोणी तुम्हाला आयुष्यात फटकारले, तर त्याचे आभार माना, कारण ज्या बागांमध्ये माळी नसतात, लवकरच उद्ध्वस्त होतात. परिस्थिती आणि वेळ कधीही बदलू शकते, म्हणून कधीही कोणाचा अपमान करू नका किंवा कोणालाही कमकुवत समजू नका. तुम्ही शक्तिशाली. काळ आणि माणूस त्यांच्या कृतीवरून ओळखला जातो, कारण कोणाच्याही प्रार्थना व्यर्थ जात नाहीत, नाही कोणाचा शाप. दुसऱ्यांची टीका ऐकून तुमचा मार्ग बदलू नका, कारण यश कर्माने मिळत नाही, तर धैर्याने मिळते. जर कोणी तुम्हाला आयुष्यात फटकारले, तर त्याचे आभार माना, कारण ज्या बागांमध्ये माळी नसतात, त्या लवकरच उद्ध्वस्त होतात. वेळ आणि परिस्थिती कधीही बदलू शकते, म्हणून कधीही कोणाचा अपमान करू नका किंवा कोणालाही कमकुवत समजू नका. तुम्ही शक्तिशाली असू शकता, पण वेळ सर्वात शक्तिशाली आहे. नातेसंबंध टिकवण्यासाठी मनाची शुद्धता हवी असते, बुद्धिमत्तेची नाही. सत्य बोला, स्पष्ट बोला, मोकळेपणाने बोला. जो तुमचा स्वतःचा आहे, तो समजून घेईल,
आणि जो अनोळखी आहे तो बाहेर पडेल. डोळे फक्त पाहण्याची क्षमता देतात, पण आपण कोणामध्ये काय पाहतो आपल्या विचारांवर अवलंबून असते. कोणतेही नाते त्याच्या स्वतःच्या इच्छेने तयार होत नाही. देवच ठरवतो की कधी, कुठे आणि कोणाला भेटायचे. जर तुम्हाला आदराच्या लढाईत एकटे राहावे लागले तर, म्हणून एकटे राहा, पण कोणासमोरही तुटू नका. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला सामोरे जाल तेव्हाच तुम्हाला इतरांकडून आदर मिळू शकेल. जर तुमचे हेतू स्पष्ट असतील आणि तुमचा उद्देश बरोबर असेल तर विश्वास ठेवा, देव तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत मदत करेल. कधीही निराश होऊ नका, कारण आयुष्य अचानकही सुंदर वळण घेऊ शकते. जोपर्यंत झाडू बांधलेला असतो तो कचरा साफ करतो, पण बंधन सैल होताच ते स्वतःच कचरा बनते. म्हणून जवळीकतेच्या नात्यात आसक्ती आवश्यक असते, तरच एकतेची ताकद टिकते. ध्येयाकडे वाटचाल करताना कधीही मधोमध मागे हटू नका, कारण परततानाही तुम्हाला अर्धा रस्ता पार करावा लागेल. जो तुम्हाला आनंदाच्या वेळी साथ देतो तो एक नाते आहे, पण जो तुम्हाला दुःखात साथ देतो तो खरोखर देवदूत आहे. फक्त तुमच्या कामावर आणि देवावर प्रेम करा, कारण दोघेही कधीही तुमचा विश्वासघात करत नाहीत. नातेसंबंधांचा गैरवापर करू नका, कारण चांगले लोक पुन्हा पुन्हा सापडत नाहीत. कमकुवत व्यक्तीशी शत्रुत्व धोकादायक असते, कारण तो त्यावेळी हल्ला करतो ज्याची तुम्ही कल्पनाही करत नाही. नवीन नात्यांचा आवाज आल्यावर आयुष्य अनेकदा जुने नाते तोडते. स्वतःची स्तुती करायला शिका मित्रांनो, कारण संपूर्ण जग तुमची टीका करायला तयार आहे. राग हा एक असा आमला आहे जो ज्या भांड्यात ठेवलेला आहे त्या भांड्याला जास्त जाळतो, जेव्हा तो ओतला जातो त्या भांड्यापेक्षा. जीवनाचे सत्य समजून घेणे कठीण नाही. जसे तुम्ही इतरांना तराजूत तोलता, कधी कधी स्वतःलाही तोलता. जिथे तुमची गरज आहे तिथे जा, कारण प्रकाशात दिव्याची किंमत नाही. एखाद्याला हरवणे सोपे आहे, पण एखाद्याला जिंकणे खूप कठीण आहे. जबाबदारी माणसाला त्याच्या वेळेच्या आधी मोठे करते. वेळ ही आपल्याला सर्वात जास्त हवी असते, पण आपण त्याचा सर्वात जास्त गैरवापर करतो. त्यागाशिवाय काहीही मिळवणे अशक्य आहे. श्वास घेण्यासाठी आधी श्वास सोडावा लागतो. कोणाबद्दलही कधी वाईट बोलू नका, कारण वाईट तुमच्या आतही असते आणि इतरांनाही जीभ असते. ज्ञान हे स्वतःमध्ये एक वरदान आहे. माणूस फक्त त्याचा शोध घेणारा असतो. जर तुम्हाला कधी अहंकार आला तर स्मशानभूमीत एक फेरफटका मारा. तुमच्यापेक्षा चांगले लोक राखीसारखे पडलेले असतात. खोटे बोलणारा अनेकदा मोठ्याने बोलतो.
आणि सत्यवादी माणसाला शांत करतो, पण सत्यवादी माणसाचे मौन खोटे बोलणाऱ्याची मुळे हादरवते. जीवनात उंची आणण्यासाठी तुम्हाला मोठ्या पदव्यांची आवश्यकता नसते. फक्त चांगले शब्दच माणसाला राजा बनवतात. नमन करणे ही खूप चांगली सवय आहे. ती नम्रतेचे प्रतीक आहे. पण स्वाभिमान गमावून नमन करणे स्वतःला गमावण्यासारखे आहे. लोक तुमच्यावर प्रेम करणाऱ्यांना विसरू शकतात, पण तुमचा आदर करणाऱ्यांना कधीही विसरू नका. काही लोक मार्ग दाखवण्याच्या नावाखाली तुम्हाला दिशाभूल करतात. म्हणून प्रत्येकाकडून दिशा मागणे शहाणपणाचे नसते. प्रत्येकाला आपले जीवन बदलण्यासाठी वेळ मिळतो, पण काळ बदलण्यासाठी पुन्हा कोणालाही जीवन मिळत नाही. म्हणून काळाबरोबर स्वतःला बदलणेच हेच खरे जीवन आहे. जर कोणी तुमचा अपमान केला तर लक्षात ठेवा की याचा अर्थ तुम्ही आधीच त्याच्यावर आहात. आयुष्य जगण्यासाठी आहे. लोक काय म्हणतील याचा विचार करून ते वाया घालवू नका. त्याच्या वाईट काळात कोणाचा हात धरा, त्याला आधार द्या, त्याला धैर्य द्या. कारण वाईट काळ हा अल्पकाळ टिकतो, पण तो तुमची मदत आयुष्यभर लक्षात ठेवेल. दिवसभर कष्ट करून माणूस थकत नाही, जसा तो एक क्षणभर काळजी आणि रागाने थकतो. जर तुम्ही देवाशी खोल नाते निर्माण केले तर दुसऱ्या कोणाचीही गरज नाही. खरे तर तुम्ही स्वतःच प्रत्येकाची गरज बनता. असे हजारो लोक आहेत जे तुम्हाला सल्ला देतात, पण जेव्हा आधाराची गोष्ट येते तेव्हा फक्त देवच पाठीशी उभा राहतो. विजयानंतर संपूर्ण जग तुम्हाला मिठी मारते, पण जो पराभवानंतर तुम्हाला मिठी मारतो तो खरोखर तुमचा स्वतःचा आहे.
जर तुमच्याकडे काही गुपित असेल तर ते तुमच्या हृदयात कैद करा, कारण ज्याला तुम्ही गुपित सांगाल तो एक दिवस तुम्हाला कमकुवत करू शकतो. मागून आदर कधीच मिळत नाही, तर तो कृती आणि स्वभावाने मिळतो. देवाने माणसाला फक्त दोनच गोष्टी दिल्या आहेत, श्रद्धा आणि धैर्य. श्रद्धा त्याला देवाशी जोडते आणि धैर्य माणसाला त्याच्या गंतव्यस्थानावर घेऊन जाते. जर कोणी तुमच्याबद्दल चुकीचे विचार करत असेल, त्याचे विचार बदलण्याची गरज नाही. फक्त तुमची कृती योग्य आहे याची खात्री करा. जसे दिव्याशिवाय घर अंधारमय होते, तसेच सत्याशिवाय जीवनही अंधारमय होते. हास्य ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येक वेदना लपवते आणि आनंद ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येक थकवा दूर करते. नशीब फक्त तेच बदलते ज्यांना परिस्थितीशी कसे लढायचे हे माहीत असते. जर ध्येय सोपे असते, प्रत्येक जण तिथे पोहोचला असता. नेहमी मनापासून नातेसंबंध जपा, कारण ते संपत्तीने किंवा प्रसिद्धीने बनवले जात नाही, तर प्रेमाने आणि विश्वासाने बनवले जातात. माणूस त्याच्या चुकांमधून शिकतो, पण फक्त तोच शहाणा असतो जो इतरांच्या चुका पाहूनही शिकतो.
नातेसंबंधांची कधीही परीक्षा घेऊ नका, कारण खरे नातेसंबंध परीक्षांना तोंड देत नाही, परिस्थितीही नाही. ते फक्त मनापासून जपले जातात. मूल्य ही जीवनातील खरी रत्ने आहेत. सोने चांदी गमावली जाऊ शकते, पण चांगल्या मूल्यांमुळे तुम्हाला सर्वत्र आदर मिळतो. कधीही कोणाचाही अपमान करू नका, कारण देव प्रत्येकाचा वेळ बदलण्यास सक्षम आहे. आज जे लहान आहे ते उद्या मोठे होऊ शकते. वेळ ही सर्वात मोठी भांडवल आहे. ते सुज्ञपणे खर्च करा, कारण गमावलेला पैसा परत मिळवता येतो, पण गेलेला वेळ कधीच परत येत नाही. चुकांना घाबरू नका, कारण चुका सर्वात मोठे शिक्षक असतात. प्रत्येक अडखळण हा एक धडा असतो आणि प्रत्येक धडा आपल्याला मजबूत बनवतो. सत्य बोलणे सोपे नसते, पण हेच माणसाला महान बनवते. खोटे काही काळासाठी चमकू शकते, पण सत्य नेहमीच अमर राहते. धैर्य बाळगणारा माणूस कधीही हारत नाही, कारण वेळ काहीही असो, शेवटी जो शांत आणि संयमी राहतो तो जिंकतो. देवावर विश्वास ठेवा, तो तुम्हाला तिथून उचलेल जिथे लोकांना वाटते की आता सर्व काही संपले आहे. प्रत्येक परीक्षा तुमची क्षमता वाढवण्यासाठी असते, तुम्हाला तोडण्यासाठी नाही. जीवनाचा खरा आनंद पैशात नाही, पण शांती आणि समाधानात आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात मिळालेल्या सर्व गोष्टींसाठी देवाचे आभार माना, कारण तुम्हाला जे काही मिळाले ते त्याच्या कृपेने मिळाले. प्रार्थना आणि आशीर्वाद अशा शक्ती आहेत ज्या अशक्य गोष्टीही शक्य करतात. पैसा आणि प्रसिद्धी एकत्र येत नाही, पण चांगले काम आणि चांगले नाव नेहमीच लक्षात राहते. कधीही कोणालाही दुखवू नका, कारण तुटलेल्या हृदयाचा उसासा थेट आकाशात जातो. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा इतरांच्या हास्याचे कारण बना. हे जीवनाचे सार आहे: कृतज्ञता, संयम आणि सत्य. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असे माहिती